आज रेल्वे प्रवास करत असताना एक समस्या मोठ्या प्रमाणात जाणवली. हेच समस्या सांगण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, कोल्हापूरहून कुलबुर्गीला जाण्यासाठी जी गाडी आहे ते कोल्हापूरमधून तीन वाजून पाच मिनिटांनी हलते आणि कोल्हापूर ते सांगोला ह्या रेल्वेने प्रवास करताना मला जो अनुभव आला तो अनुभव मी तुमच्यासमोर शेअर करतो. मित्रांनो, कोल्हापुरातून मिरजपर्यंत येतो ह्या चावीला कसलंही पाणी नव्हतं मित्रांनो. आणि मिरजमध्ये गाडीचं इंजन मागच्या साईडला असतं, ते पुढच्या साईडला केलं जातं, सेफ्टी केलं जातं. आणि हा कालावधी साधारणपणे पाऊण तास गेला, पंचेचाळीस मिनिटं गेले. आणि ह्या पंचेचाळीस मिनिटामध्ये मिरज रेल्वे स्टेशनवरती ह्या गाडीमध्ये पाणी भरलं आणि त्याच्यानंतर ह्या रेल्वेमध्ये पाणी, ह्या नळाला पाणी चालू झालं. मित्रांनो, आता साधारण मी कवठे महांकाळपर्यंत पोहोचलेलो आहे आम्ही. आणि मिरजपासून कवठे महांकाळपर्यंत हे नळ कंटिन्यू असा चालू आहे. ह्याच्या आधी बंद होता मिरज, कोल्हापूर ते मिरजपर्यंत तिथं पाणी भरलं आणि आता कवठे महांकाळ हे आता बंद व्हायला लागलं आहे. बघा, हे चावी पूर्ण खराब आहे, तुम्हाला हल्लेलं हे दिसतंय वरती गेलेलं. आता हे असं बंद झालेलं आहे, हे चालू आहे. आता हे पाणी बंद होतंय, काय वेळ चालू होतंय, म्हणजे साधारणपणे एका तासाच्या अंतरावरती हे पाणी संपलं जातं. आणि याच्यानंतर आपण संडास बाथरूम मध्ये येऊ. तिथलं तर पाणी संपलंय मित्रांनो. हे संडास बाथरूम आहे बघा, हे चालूच आहे पाणी, हे ऑटोमॅटिक पाणी चालू आहे ना, त्या प्रवाशाला त्या योजनेचा लाभ घेता येत. आता इथं फ्रेश वॉश, आपण हे बाथरूम मध्ये आल्यानंतर फ्रेश होण्यासाठी याचा वापर केला जातो बेसिनचा. बघा, हे पाणी कंटिन्यू चालू आहे, पाणी एकदा बंद होतं एकदा, पण ह्या चाव्या पूर्ण खराब आहेत, डॅमेज झालेलं आहे. वेस्टेज काही हजारो लिटरच्या टाक्या भरायच्या आणि असं पाणी वेस्टेज करून टाकायचं आणि त्याचा प्रवास. आणि हे कंटिन्यू एवढंच पाणी राहणार, हे दाबल्यानंतर सुद्धा असं आपणाला पाण्याचा लाभ मिळत नाही, जास्त येतच नाही. आणि अतिशय भेडसावणारी समस्या म्हणजे येत आहे, लोकांनी टॉयलेटला बसल्यानंतर त्याचं पाणीच येत नाही, एकदमच येतंय. आणि हे पाणी कधी येईल कधी नाही येईल, बघा हे काहीच नाही, बंद आहे. म्हणजे ह्याच्याकडं प्रशा रेल्वे विभागानं लोकांच्या सेवेसाठी कुठेतरी या चाव्या दुरुस्त केल्या पाहिजे. त्या या चाव्या डॅमेज झालेल्या आहेत, त्या ह्या डब्यातल्या तिन्ही तिन्ही चाव्या खराब झालेल्या आहेत. आणि बघा आता हे बी चावी खराब आहे, हे कंटिन्यू पाणी चालू आहे, याला कोणी हात लावत नाही मित्रांनो.
आणि अग- अगदी सांगोलपर्यंत, फार तर सांगोलपर्यंत जास्त हे पाणी राहील आणि बंद होईल. बघा, ही असं ही धार चालू आहे. आणि इकडं बी तुम्ही ब- बघितलं तर बघा, ही पाण्याची कंटिन्यू एक धार आहे. हे धार आहे. ह्याच्या ह्याच्यातून ना कुणाला हातपाय धुता येतात ना त्याचा पाण्याचा वापर करता येतात. आता इथंच विचार करा ना, ह्या पाणी कमी येत असल्यामुळं लोकांनी इथं पिचकाऱ्या, तंबाखू टाकलेले, अगदी त्यांना चेहरा सुद्धा धुता येत नाही आणि ही बेसिंग सुद्धा साफ करता येत नाही. म्हणजे पाणी भरपूर आल्यानंतर असं केल्यानंतर ते साईडला जातं आणि घाण ह्याच्यातून खाली जाते. तशी होतच नाही. बघा, ही चावी पूर्ण डॅमेज आहे. रेल्वे प्रशासनाला या ब- डब्यातील प्रवाशांना खूप मोठ्या प्रमाणात संकटाला तोंड द्यावं लागतं. तर हे चाव्या दुरुस्त करून घ्यावी एवढीच एक प्रवासी म्हणून आम्ही इच्छा आपल्याकडून व्यक्त मांडण्याचा प्रयत्न केला. आपण हा दुरुस्त कराव्या. कुणाला योग्य वाटलं शेअर करा मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.